माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. माजलगाव धरण हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत किती टक्के भरलेलं आहे, याचबरोबर ह्या धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा दलघमीमध्ये किती झालेला आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत माजलगाव जी धरण आहे ते एकोणीस पॉईंट चौतीस टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी ही धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. माजलगावचं धरण हे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या वेळेस जर पाहिलं तर या धरणामध्ये झिरो टक्के पाणीसाठा शिल्लक राहिल्याचं देखील या आकडेवारीतून आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माजलगाव जी धरण आहे ते एकोणीस पॉईंट चौतीस टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. याचबरोबर या धरणामध्ये आता उपयुक्त पाणीसाठा जर दलघमीमध्ये पाहिला तर साठ पॉईंट वीस दलघमी इतका उपयुक्त पाणीसाठा ह्या धरणामध्ये झालेला आहे. धरणामध्ये जायकवाडीच्या उजव्या कालव्यामधून अकराशे क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सध्या कायम असल्याचं पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायक ह्या माजलगावच्या धरणामध्ये सिंदफणा नदी पात्रातून देखील पाण्याची आवक चालू आहे. याचबरोबर पाली ह्या धरणातून म्हणजेच अर्थात बिंदुसरा धरणातून देखील माजलगावच्या धरणामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाण्याची आवक सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र अधिकृत आकडेवारी किती क्युसेसने पाण्याची आवक चालू आहे हे मात्र देण्यात आलेलं नाही. परंतु जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये अकराशे क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू आहे एवढीच आकडेवारी दिली जात आहे. याचबरोबर माजलगावचं धरण हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत एकोणीस पॉईंट चौतीस टक्के इतकं भरलं असल्याचं देखील अधिकृत आकडेवारी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. माजलगाव धरणाविषयीची जर तुम्हाला अशीच अपडेट वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.